Narendra Modi कोण होणार या देशाचा प्रधानमंत्री? मित्रांनो, हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. त्याचं उत्तर मी आपल्याला या व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहे. आणि होय मित्रांनो, मी जे सांगतोय तो प्रधानमंत्री 2029ला झालाच पाहिजे, हे माझं आपल्याला एक वचन आहे. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो की तोच प्रधानमंत्री होणार, त्याचे 90% चान्स आहेत. मित्रांनो, मी जे उमेदवार सांगत आहे, ज्याचं मी नाव घेत आहे, तो माणूस प्रधानमंत्री होणारच. शेवट जरूर पहा. तर मित्रांनो, 2024ची इलेक्शन Narendra Modi जिंकले असले तरीही 2029ची इलेक्शन नरेंद्र मोदीजी लढवणार नाहीत, कारण त्यांचं वय झालं आहे. मित्रांनो, भारतीय जनता पक्षामध्ये जास्त वय होणाऱ्या माणसांना कोणतंही पद देण्यात येत नाही, त्यामुळे त्यांच्याऐवजी फक्त दोन नावे चर्चेत आहेत, ती म्हणजे एक महाराष्ट्र राज्याचे आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी. या दोघांमधील एकच हा प्रधानमंत्री पदाचा दावेदार आहे. मित्रांनो, आधी आपण बोलू CM Yogi adityanath यांच्याबद्दल. मित्रांनो, CM Yogi adityanath जे आहेत यांच्या UPमध्ये त्यांना एकच कारण आहे की त्यांना प्रधानमंत्री बनवणार नाहीत, ते म्हणजे त्यांच्या एवढा मोठा नेता UPमध्ये कोणीही नाही. भारतीय जनता पक्षामध्ये एकही असा नेता नाही की जिथे UPमधलं मुख्यमंत्रीपद सांभाळू शकेल. CM योगीनंतर तिथं जर कोण नवखा उमेदवार दिला तर UPमधली सत्ता भारतीय जनता पक्षाची जाईल आणि एवढं मोठं राज्य भाजपा गमावेल असं मला वाटत नाही. आणि मित्रांनो, जे आपले देवाभाऊ आहेत devendra fadanvis साहेब, त्यांच्याबद्दल असं काहीच नाही. महाराष्ट्रामध्ये खूप नेते आहेत की जे मुख्यमंत्रीपद सांभाळू शकतात, जसं पंकजाताई मुंडे, चंद्रकांतदादा पाटील, खूप आहेत असे नेते की जिथे मुख्यमंत्रीपद ते सांभाळू शकतील. परंतु Yogi adityanath यांच्याबद्दल असं नाही की UPमध्ये असा नेताच नाही की जो मुख्यमंत्रीपद सांभाळू शकेल. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण बोलू की RSSची जी आवडती व्यक्ती आहे ती आहे देवेंद्र फडणवीस. योगींच्या आधी देवेंद्र फडणवीस हे RSSची आवडती व्यक्ती आहे ती, कारण नागपूरमध्येच देवेंद्र फडणवीस जी वाढलेले आहे, तेथील ते RSS जे मुख्यालय आहे तिथेच फडणवीस साहेब वाढलेले आहेत, तिथंच त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे RSSची फेवरेट असल्यामुळे सर्वांना घेऊन चालायची हे असल्यामुळे सर्वांना घेऊन चालायचं त्यांचं जे ध्येय आहे, अख्ख्या महाराष्ट्रातले 48 ते 48 खासदार भारतीय जनता पक्षाचे निवडून येतील जर त्यांना आपण प्रधानमंत्रीपदाचा चेहरा केला तर. कारण त्यांची जी छवी आहे मुस्लिम समाजामध्ये पण चांगली आहे. Yogi adityanath यांची छवी दलित आणि मुस्लिम समाजामध्ये चांगली नाही आणि मुस्लिम आणि दलित समाजाचं जर मतदान भारतीय जनता पक्षाला मिळवायचं असेल तर फडणवीस साहेब हेच एक नंबरचा उपाय आहे. फडणवीस साहेब हे सर्वांना घेऊन चालतात अशी समज सर्व जाती धर्मातील लोकांना आहे. त्यामुळे माझी पण विनंती आहे की फडणवीस साहेबांनाच 2029ला प्रधानमंत्रीपदाचा चेहरा करावा आणि त्यांना घोषित आत्ताच करून टाकावं, कारण फडणवीस साहेबांनी आत्ताच कामाला लागायला पाहिजे. पहिल्यांदा महाराष्ट्राचा प्रधानमंत्री बनेल, त्यामुळे मी सुद्धा फडणवीस साहेबांसाठी प्रचार करेल आणि त्यांना निवडून आणण्यासाठी मेहनत घेईल. कारण या देशाचा प्रधानमंत्री जर महाराष्ट्राचा झाला तर महाराष्ट्राचा विकास होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की.